स्वच्छ आणि सुंदर शहर ही सोलापूरची ओळख व्हावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्याची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. विभागीय कार्यालय 1 ते 8 मध्ये सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन उपस्थित असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. या मोहिमेमध्ये आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते रेल्वे स्टेशन, DRM office ते डफरीन चौक, सात रस्ता ते पत्रकार भवन, विजापूर नाका ते पनाश अपार्टमेंट, बनशंकरी चौक ते जुळे सोलापूर ते HSR पाणी टाकी, गवळी वस्ती, आकाशवाणी रोड ते लोकमंगल हॉस्पिटल, दयानंद कॉलेज ते धरमकाटा चौक, धरमकाटा चौक ते रूपाभवानी चौक या विभागात मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम घेण्यात आली असून रस्त्यावरील धूळ काढणे, झाडाच्या फांद्या छाटणी, दोन्ही बाजूवरील फुटपाथवरील स्वच्छता करणे, कचरा काढणे या संपूर्ण मोहिमेसाठी मुख्य आरोग्य निरीक्षक, 8 आरोग्य निरीक्षक, 49 स्वच्छता कर्मचारी, 380 JCB, dumper, compactor, कचरा संकलन वाहने, पाण्याचे टँकर आदींसह अन्य अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित होती. सदर मोहीम ही 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असून दिलेले नियंत्रण अधिकारी यांच्या अधिपत्याखाली रोज सकाळी 7 ते 10 या वेळेत शहरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येत आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य सफाई अधीक्षक अनिल सराटे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, विभागीय अधिकारी सुनीता हिबारे, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी सतीश एकबोटे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक अभियंता विद्युत महादेव इंगळे, उपअभियंता तपन डंके, उपअभियंता किशोर सातपुते, अविनाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, उद्यान अधिकारी किरण जगदाळे, स्वप्नील सोलनकर, मुख्य आरोग्य निरीक्षक, सफाई कामगार, झाडूवाली, बिगारी आदी कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.